नमस्कार, मी सलोनी खिंडारी आणि तुम्ही पाहत आहात news today twenty four. आत्ता आपण जिल्हा परिषद या ठिकाणी आलो आहोत आणि आजचा विषय हा आहे, चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांनी आमरण उपोषणाला बसले आहेत हे, आणि त्यांचा हा विषय आहे की जे अतिक्रमण आहे ते मोकळं करून द्या. आणि हे अतिक्रमण जे आहे ते कशासाठी केलेलं आहे, काय कारण आहे त्या अतिक्रमणामागचं, त्याविषयी तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणारच आहोत. आणि त्यांच्यावर काही विरोधक हे काही विरोधक नेहमी जे गुन्हे त्यांच्यावर नाही आहेत त्या त्याचा आरोप ते त्यांच्यावर करत असतात. तर काही जे प्रश्न आहेत जे कोणाला त्याचे उत्तरच माहीत नाही, आपण ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्ते.
बरं, हे उपोषण करण्यापाठीमागचं कारण काय आहे आणि तुमच्या मागण्या तरी सध्या काय आहेत?
आता उपोषण करण्यामागं कारण असं आहे, मागील काही दिवसापूर्वी
हं.
चिचोंडी पाटील गावात sai नगर म्हणून भाग आहे प्रभाग क्रमांक एकमध्ये, त्या साईनगरमधील sai मंदिर ते पिंपळा रस्त्यावर गावातील काही व्यक्तींनी अचानक रात्री ताबा मारला आणि ताबा मारून पन्नास बाय ऐंशी हे साधारण या लांबी रुंदीत ताबा मारला आणि स्थानिक जे साईनगर भाग आहे तो साधारण एक एक हजार ते बाराशे लोकसंख्येचं परिसर आहे.
हं.
त्याच्यामुळं त्या तेथील विद्यार्थी असतील, तेथील ग्रामस्थ असतील, तेथील शेतकरी असतील, यांना शाळेत, बाजारात आणि शेतात जाण्यासाठी हा रस्ताच अचानक बंद झाला.
हं.
त्याच्यामुळं तेथील नागरिकांनी वेळोवेळी माझ्याकडे तक्रारी केल्या. मी वरिष्ठ कार्यालयाकडं त्याच्या संदर्भात वेळोवेळी पत्रव्यवहार केला, पण त्याच्यामध्ये न्याय मिळाला नाही. म्हणून मला आज या ठिकाणी तेथील ग्रामस्थांनी मला म दोन वेळेस मोठ्या मताधिक्याने विजय केलेले. मी प मागील पंचवार्षिकला उपसरपंच राहिलो, आता या पंचवार्षिकला सरपंच आहे. त्याच्यामुळं माझं मी कर्तव्य समजतो आणि आज मी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर असतील, महात्मा फुले असतील, त्याचबरोबर अनेक थोर महापुरुषांचे या ठिकाणी विनम्र अभिवादन करून या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनासुद्धा विनम्र अभिवादन करून आजच्या तो ताबा मारलेला रस्ता खुला करण्यासाठी आमरण उपोषण या ठिकाणी सकाळी बारा वाजल्यापासून सुरुवात केलेली आहे.
हं. बरं, काही अधिकाऱ्यांनी भेट दिली आहे का तुम्हाला?
या ठिकाणी जिल्हा परिषदचे ग्रामविकासाचे जे ग्रामविकास खात्याचे जे अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी भेट दिली.
हं.
त्याचबरोबर बी डी ओ पंचायत समितीचे ग्रामविकास अधिकारी चिचोंडी पाटील ग गटविकास अधिकारी यांनी या ठिकाणी भेट दिली, परंतु मी त्यांना माझ्याकडे असलेले मागील काही दिवसापूर्वी पुरावे गोळा केले, ते पुरावे दाखवले आणि त्याच्यामध्ये स्पष्ट दिसून आलेलं आहे की समोरवाल्यांनी रात्रीतून जो ताबा मारलेला आहे तो ताबाच आहे आणि नागरिकांची मोठी गैरसोय झालेली आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे तो रस्ता खुला करून मिळेपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असा मी हो याच्या अद्या अद्यापपर्यंत वरिष्ठ नेत्यांनी कुणी भेट दिलेली नाही.
बरं, जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी कोणी भेट दिली का?
सत्ताधारी त्यांच्या सत्तेच्या मस्तीमध्ये आहेत, परंतु हे जिल्ह्याचे साधारण पालकमंत्री असतील त्यांनीसुद्धा जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती चालू आहे, शिव आहे, कलेक्टर साहेब आहेत, यांनीसुद्धा जिल्ह्यातील नागरिकांना ह्या ताबागिरी किंवा ताबा माफियांपासून किती अडथळे निर्माण होते, लोकांचं जीवन जगणं भयभीत झालेलं आहे, त्याच्याकडं सुद्धा त्यांनी लक्ष द्यावं.
हं. हं, हं.
उद्या परवा दिवशी परवा दिवशी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे देशाचा, त्याच्यामुळं ते एक याच्या बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी घटना दिलेली, घटनेच्या माध्यमातून आज आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी करतोय.
हं. हं.
परंतु या जिल्ह्यातील नागरिकच जर सुखी नसले किंवा त्यांना सुरळीत जीवन जगता येत नसलं तर हे पालकमंत्री असतील, सी ओ, कलेक्टर हे नेमके करतात तरी काय आणि प्रशासन करतंय तरी काय?
हं.
आणि कुठलाही पुरावे नसताना त्यांनी भर दिवसा मध्यरात्री त्या ठिकाणी ताबा मारलेला आहे. मग हे ताबा कशाच्या आधारे करतो आणि त्याच्यावर कोणी कारवाई करण का नाही हा मला प्रश्न पडलेला आहे.
हं.
त्याच्यामुळं मी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे संविधानिक पद्धतीने.
बरं, मग तुम्ही आता जे अ, गावातले जे तुम्ही आता गावाचे सरपंच आहात आणि नागरिकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्यांना तुम्ही दरवेळी धावून जाता, त्या अडचणी सोडवायचा तुम्ही वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे.
हो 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 हो
पण काही विरोधक म्हणून किंवा काही नागरिक म्हणून तुमच्यावरती ज्या टीका करतात जे तुम्ही केलेल्याच नाहीयेत, तर त्याबद्दल काय सांगणार?
हो हो
एक विरोधक म्हणून करतात की काही अजून वेगळं कारण आहे?
हा अतिशय बऱ्याच दिवसापूर्वीपासून मला पडलेला प्रश्न होता, कारण जे गावातील सर्व ग्रामस्थांना ही सत्यता माहिती आहे त्यांना काहीच नाही, पण माझ्याविषयी ज्या अफवा पसरतात किंवा हे करतात हे माझ्या विरोधात एक समाजकंटक म्हणून एक वर्ग आहे आमच्या चिचोंडी पाटील परिसरात, आणि त्यांनी माहिती अधिकाराच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी तुम्हाला अर्ज दाखवू शकतो.
हं.
त्यांनी प्रत्येक विभागाला, प्रत्येक खात्याला जेरीस आणलेलं आहे आणि ज जर समजा त्यांनी त्यांना त्यांना खंडणी दिली नाही तर मग ते त्याच्या मागं लागतात. मग तसाच प्रकार त्यांनी अनेक दिवसापूर्वीपासून ग्रामस्थांच्या बाबतीत केला होता. काही स्थानिक स्थानिक ग्रामस्थांनी त्या त्यांच्यापासून होणाऱ्या त्रासामुळं मा मी सरपंच या नात्याने माझ्याकडं तक्रारी केल्या, मी त्याच्यावर कार्यवाही करू नये म्हणून यांनी माझ्यावर खोटे नाटे कित्येक आरोप केले, कित्येक खोटे नाटे खो गुन्हे दाखल केले.
हं.
कित्येक काल परवा दिवशीच एका महिलेने सुद्धा मला वकील भाऊसाहेबांचा फोन आला की तुम्ही लवकर कोर्टामध्ये या, तुमच्या विरुद्ध एक गुन्हा दाखल होतोय, पण कोर्टाने अठ्ठावीस तारीख त्याला हेरिंगला ठेवलेली, तुम्ही सरपंच असल्या कारणाने तुमच्यावर त्वरित गुन्हा दाखल झालेला नाही, कारण की ते पोलीस स्टेशनला गेली आणि इतर अन्य ठिकाणीसुद्धा गेली, परंतु ते बाईला सांगितलं की असं सरपंच करू शकणार नाही, लोकप्रतिनिधी आहे आणि तुझ्या एकंदरीत सर्व बोलण्यावरून हे सर्व बनावट दिसतंय, त्याच्यामुळे तिचा गुन्हा दाखल करून घेतलेला नाही.
हं, हं. हं. बरं, विषय काय होता गुन्ह्याचा?
गुन्ह्याचा आता विषय मला अठ्ठावीस तारखेला हेरिंग आहे, त्या दिवशीच मला कळन.
हं.
आणि यांनी असे खूप नागरिकांना त्रास दिले. त्याच्या एक वर्षापूर्वी मी सरोदे परिवार परिवारातील कौसाबाई सरोदे, सूर्यभान सरोदे यांची, विठ्ठल सरोदे यांची दहा एकर जमीन त्यांची यांच्या ताब्यात असणारी खाली करून दिली.
हं. हं.
त्याचबरोबर ह्याच व्यक्तींनी मागील काही दिवसापूर्वी चिचोंडी पाटील सांडवा रस्ता चार ठिकाणी उकरला, त्याच्यासुद्धा माझ्याकडे तक्रारी आल्या. त्याचबरोबर ह्याच व्यक्तीने कौसाबाई सरोदे सरोदे यांची एक्कावन्न गुंठे, देशात क कुठंही न घडलेला गुन्हा, एक्कावन्न गुंठे जमीन स्वतःच्या नावावर पंधरा आणि इतर दुसऱ्याच्या नावावर छत्तीस सदोतीस गुंठे फेकली.
हं. हं, हं.
अशा प्रकारे जमीन सातबाऱ्यावरच्या जमिनीची सुद्धा चोरी केली, त्या ठिकाणी ताबा मारला. त्या बिचारीचं कोरोना कालखंडात घर पाडलं, ती हॉस्पिटलमध्ये क्वारंटाईन होती त्यावेळेस आणि तिला बेवारस करून टाकलेलं आहे, म्हणजे तिला घर नाही रा राहिलं अशी परिस्थिती केलेली आहे.
हं, हं.
त्याच्यामुळं विरोधकांनी असे किती जरी खोटे नाटे आरोप केले तरी काही फरक पडत नाही, कारण की माझं मतधिक्य वाढतच चाललं आहे आणि लोकप्रियता वाढत चाललेली आहे.
हं.
त्याच्यामुळं हे ते नैराश्यातून हे प्रकार करतात, त्याच्यामुळं मला त्याचं काही फरक पडत नाही. असे हा खोटे हजार गुन्हे जरी दाखल केले काल परवासारखे तरी मला मी त्या ठिकाणी कोर्टातून बाहेर आल्या आल्या जाहीर बाईट दिलेली. आणि सदर ह्या अतिक्रमणासंदर्भात ब बसलो तर ह्या अतिक्रमणासंदर्भात सर्वात महत्त्वाचा विषय, ज्या चिचोंडी पाटील गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांना जिल्हाधिकारी साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला या ठिकाणी हे वाटप के प जमीन वाटप केली, ते जे प्लॉट वाटप केले, ते प्लॉट वाटप क केले अठ्ठ्याहत्तरला आणि सदर व्यक्तीने त्याच पूर्वीच्या देवस्थानच्या जमिनीच्या भोगाटादार सदरी जो व्यक्ती त्याच्याकडून त्र्याऐंशीला ह्या ठिकाणी नोटरी केली आणि ती नोटरी बी सातशे वीस सातशे वीस ब मध्ये केली आणि सातशे वीस अ मध्ये त्याची नोंद लावली, त्याची ताबा ला मारला आणि परत या तेथील ग्रामस्थांचे कॉलम पाडले, काही ग्रामस्थांच्या घरावरती ते पत्रे टाकले.
सातशे वीस ब मध्ये केली, ताबा मारला.
असा त्यांनी खूप दहशत केलेली. समोरचा व्यक्ती सामाजिक कार्यकर्ता म्हणून स्वतःला वावरतो, पण तो समाजकंटक आहे आणि त्यांनी माहिती अधिकाराच्या माध्यमातून अनेक अधिकारी, ठेकेदार यांना ब्लॅकमेल केलेला आहे, ग्रामस्थांना बी दहशत केलेली आहे.
हं.
त्याची दहशत मोडून काढण्यासाठी या ठिकाणी मी संविधानिक पद्धतीने या ठिकाणी आमरण उपोषण करतोय. आणि माझ्यावर त्यांनी दोन हजार वीसला कुठंतरी मी अतिक्रमण केलं, कुठंतरी मी स्वतःच्या नावाचे बोर्ड लावले, असे भंपक या ठिकाणी त्यांनी
खोटे गुन्हे तुमच्यावरती.
खोटे खोटे आरोप पत्राच्या माध्यमातून केले. दोन हजार अठराला तुम्ही अर्ज केले आणि तुम्हाला अजून कसं न्याय मिळाला? ह्याच्यात काहीतरी तथ्य असं ना. आम्ही तर तुम्ही ताबा मारल्यापासून आम्ही न्यायाला लागलो, दोन चार दिवसात खाली होणार, तसं मी आम्ही उपोषण सोडणार नाही या इराद्यावर आहेत आम्ही.
हम्म. बरं, आता जर या विषयावर जर तुम्हाला न्याय भेटला नाही तर यापुढचं पाऊल काय असेल?
हे या विषयावर जर हा रस्ता जर खुला करून दिला नाही तर या ठिकाणी हे उपोषण थांबणार नाही, हे असंच राहील. याच्यामध्ये माझा प्राण गेला तरी मी उपोषण सोडणार नाही, हा या पावित्र्यात आहे. आणि मी ज्यावेळेस बोलतो ते मी करून दाखवणारा माणूस आहे. आणि त्या आमच्या चिचोंडी पाटील आणि पंचक्रोशी नगर तालुका मला चांगला ओळखून आहे, त्याच्यामुळं ग्रामस्थांना, साईनगरच्या ग्रामस्थांना मी नुसतं बसलो असं कळालं तर सकाळी दिवसभर इथं दोनशे ते चारशे लोकं या ठिकाणी भेट देऊन गेले. अनेक लोकं या ठिकाणी बसलेसुद्धा दिवसभर. आणि आता मध्यरात्री झाले, मी सो लोकांना पाठवून दिलं, तुम्ही जा, मी हाती घेतलेलं उपोषण तुम्ही बसण्याची गरज नाही. हे माझे सहकारी जरी बसलेले तर मी त्यांना म्हणतोय जा, संविधानिक पद्धतीने बसतोय, तुम्ही इथं जागू नका.
हम्म.
पण तरीसुद्धा प्रेमापोटी माझ्या का कामाचा धडाका पाहून हे लोकंसुद्धा इथं थांबलेले आहेत.
एकंदरीतच हा सर्व विषय आपण पाहिलेलाच आहे. प्राण जाईल पण मी उपोषण सोडणार नाही असा चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांचा शब्द आहे. प्राण गेला तरी मी हे उपोषण सोडणार नाही असा त्यांचा शब्द. आणि ते हे सुद्धा म्हणले की माझा शब्द हा अखेरचा असतो. कॅमेरामॅन अनिकेत यादवसह मी Saloni Khindari, news today twenty four, Ahilyanagar.